एकदा एका हिरव्यागार बागेत फुलांच्या कुशीत दोन लहानशा मुंग्या राहत होत्या. एकीचं नाव होतं चिंग्या आणि दुसरीचं नाव होतं मिंगी. चिंग्या खूपच चपळ, उत्साही आणि नेहमी कामात मग्न असायची. तर मिंगी गोड, शांत, थोडीशी आळशी पण मनाने खूप चांगली होती. दररोज सकाळी सूर्य उगवायच्या आधी चिंग्या उठायची. ती म्हणायची, चला मिंगी, आजही खूप काम आहे, हिवाळ्यासाठी अन्न साठवायचं आहे. पण मिंगी हसत म्हणायची, अरे चिंग्या, अजून खूप वेळ आहे, आधी थोडं खेळूया ना. मग मिंगी फुलांवर फिरायची, फुलपाखरांशी बोलायची, वाऱ्याबरोबर गाणी गुणगुणायची आणि चिंग्या मात्र एकटीच धाग्याचे कण उचलून वारुळात नेत राहायची. दिवस जात होते. पावसाळा आला, पाऊस थांबला आणि मग हळूहळू थंडी वाढायला लागली. एक दिवस जोरदार थंडी पडली. बागेत अन्न मिळणे कठीण झाले. मिंगीला खूप भूक लागली. ती भुकेसाठी इकडे तिकडे फिरली, पण काही सापडलं नाही. शेवटी ती थरथरत चिंग्याच्या वारुळाजवळ आली. डोळ्यात पाणी आणून म्हणाली, चिंग्या, मला माफ कर, मी तुझं ऐकलं नाही. आज माझ्याकडे काहीच अन्न नाही. चिंग्याने मिंगीकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर राग नव्हता, फक्त माया होती. ती म्हणाली, मिंगी, चूक झाली असेल तर शिकायचं. चला आत ये, आपण अन्न अर्ध अर्ध वाटून घेऊया. मिंगीला खूप आनंद झाला. ती म्हणाली, चिंग्या, आजपासून मी पण तुझ्यासारखी मेहनत करेन. त्या दिवसापासून चिंग्या आणि मिंगी दोघी मिळून काम करू लागल्या. खेळही केले, पण वेळेवर काम करायलाही शिकल्या. आणि त्या बागेत सगळ्या मुंग्यांना एक गोष्ट कळाली. तर मुलांनो, या गोष्टीचा बोध असा आहे की मेहनत, एकता आणि वेळेची किंमत कळली तर आयुष्यात कधीच अडचण येत नाही. तर मुलांनो, ही गोष्ट आवडली असेल तर आपल्या आईबाबांना नक्की ऐकवा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.